हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर हा जी काही कुर्ती आहे ना, जी एकदम सिंपल आहे आणि स्लीवलेस आहे, तर ती कशी कटिंग आणि स्टीचींग करायची. आणि पहिलं सांगते की ही 40 साईजची कुर्ती आहे, जी की आज मी तुम्हाला कटिंग आणि स्टीचींग दोन्ही या व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवणार आहे. त्याच्यामुळे मग व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे सगळं जे काही स्टेप बाय स्टेप आहे ना ते तुम्हाला समजेल. तर बघा, सगळ्यात पहिलं मी याचं कटिंग जे आहे ना अस्तरवरती करणार आहे. त्याच्यासाठी मी इथं 2 मीटर अस्तर आणलेलं होतं 40 साईजच्या कुर्तीसाठी. आणि सगळ्यात पहिलं बघा, आता हे 4 फोल्ड आहे, म्हणजे एक फ्रंट पार्टसाठी आणि एक बॅक पार्टसाठी. आणि जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडनं आहे आणि जी ओपन बाजू आहे ना ते पुढच्या साईडनं मी ठेवलेली आहे. त्याच्यामुळे बघा आता 40 साईजची कुर्ती आहे, तर पहिल्यांदा आपण कॅल्क्युलेशन करून घेऊया. 40चा चौथा भाग घ्यायचा 10 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. तुमची कोणतीही साईज असेल ना तरी त्याच्यामध्ये तुम्हाला असंच कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं मी इथं बघा जे आपण छातीचं कॅल्क्युलेशन केलं 12, ते मी इथं मार्क करून घेतला. त्याच्यानंतर आता मी गळा रुंदी घेणार आहे. तर गळा रुंदी घेते 2.5 इंच, बघू शकता. त्याच्यानंतर इथं मी शोल्डर घेते 6 इंच, कारण ना स्लीवलेस आहे ना त्याच्यामुळे मग खांद्यावरती ना थोडंसं जास्त असं अनकम्फर्टेबल नको वाटायला, त्याच्यामुळे मी थोडासा जास्त शोल्डर घेतलेला आहे. त्याच्यानंतर खाली मी मुंडा घेणार आहे 6 इंच. जेवढा शोल्डर घेतला तेवढाच मी इथं मुंडासुद्धा घेतलेला आहे, बघू शकता 6 इंच. 40 साईजच्या कुर्तीसाठी 6 इंच अगदी करेक्ट असा मुंडा आहे. त्याच्यानंतर जो मुंडा घेतला तिथून असा आपण बॉक्स करून घेऊया, कोन काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला पुढची मापं व्यवस्थित घ्यायला. इथे बघा आता इथे आपण 6 घेतलं होतं शोल्डरला, त्याच्यामुळे इथे सुद्धा खालच्या साईडनी 6 आहे का चेक करायचं. नेहमी इथं कमी जास्त असतं आणि त्याच्यामुळेच मग आपला जो काही शेप आहे, जो काही फिटिंग आहे ना ते चुकतं. त्याच्यानंतर मी तर समोरच्या गळ्याला म्हणजे पुढच्या भागाच्या गळ्याची उंची घेते 5.5 इंच. तुमची जी काही असेल ती तुम्हाला इथं घ्यायची आहे. मला इथं जास्त डीपही करायचा नव्हता आणि जास्त वरतीही घ्यायचा नव्हता, कम्फर्टेबल राहील घरात वगैरे यूज करण्यासाठी तसा घ्यायचा होता. त्यानंतर मी इथं असं बॉक्स करून घेतला आणि मग 1 इंचावरती आता समोरच्या गळ्याला गोलाकार देऊन घेते. तर इथं मी गोलच गळा ठेवणार आहे, तुम्हाला वेगळा कोणता शेप पाहिजे असेल तसा ठेवला तरीही चालेल, पण मी इथं गोलच ठेवलेला आहे. त्याच्यानंतर बघा मुंड्याला आपण 1 इंचावरती एक मार्किंग आणि 1.5 इंचावरती दुसरी मार्किंग अशा 2 मार्किंग करून घेणार आहोत. आणि ज्या मुंड्याच्या दोन्ही लाईन आहेत म्हणजे आपला जो काटकोन आहे ना त्या दोन्ही काटकोनाचा मध्य काढायचा, इकडच्या लाईनचा मध्य आणि इकडच्या, आणि दोन्ही मध्य जे आलेले आहेत ना तिथून आता आपण हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. जे मुंड्याच्या आपण 1 इंचावरती आणि 1.5 इंचावरती मार्क केलं होतं ते दोन्ही, आणि व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर आता हा जो काही कस्टमरचा कुर्ता आहे ना त्याची ना त्यांची उंची कमी आहे, त्याच्यामुळे ही जी आपली उंची राहणार आहे ना ती 6.5 6.5 असे सगळे पॉईंट राहणार आहेत. म्हणजे छातीचा वरतून गळ्यापासून 6.5, त्याच्यानंतर कमरेचा 6.5 आणि त्याच्यानंतर सीट घेरचा 6.5. ठीक आहे.
त्यानंतर बघा आपला जिथं आता छाती चालवते तिथं आपण बरोबर 12वरती मार्क केलेलं होतं आणि आता जिथे 6.5 कंबर चाललेलं होतं ना तिथं आपण कंबरचं माप घेऊया. तर कंबर होती 36 इंच, 36चा चौथा भाग येतो 9 इंच, 9 प्लस 2 इंच शिलाई मार्जिन असं मी इथं 11 इंचावरती मार्किंग केलेली आहे. आणि सीट घेरची सुद्धा सेम तशीच मार्किंग करते. तर जेवढी छाती असेल तेवढंच मोस्टली सीट घेर असतो. 40चा चौथा भाग प्लस 2 इंच असं 12 इंचावरती मी मार्किंग केलं. आणि त्यानंतर बघा अशी मी जे काही मार्क केलेले होते ते जोडून घेते. म्हणजे आपले जे आतले असतात ना जे फिटिंगचे, आपण 36चा चौथा भाग घेतला 9 इंच ते आणि वरचा 10 इंच, तर ते दोन्ही आतल्या साईडने घ्यायचं म्हणजे आपल्याला फिटिंग करणं जास्त सोपं पडतं. त्यानंतर आपली जी सीट घेरची मार्किंग आहे तिथून सरळ खाली आपल्याला अशा प्रकारे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आपल्याला कट करण्यासाठी. तर आता मी सगळ्यात पहिलं जो काही फ्रंटचा गळा आहे ना तो कट करते. तर बॅकच्याला मी हात लावलेला नाही आहे, बॅक पार्ट खालच्या साईडला आहे. तर फक्त फ्रंटचा मी जो आहे ना गळा तो कट केलेला आहे. त्याच्यानंतर आता मी इथं बॅकचा जो मुंडा आहे ना म्हणजे पाठीमागचा मुंडा जो आपण मोठा घेतला आहे तिथून कट करते, फ्रंटचा कट करत नाही. सुरुवातीला फ्रंटचा कट केला तर बॅकचासुद्धा फ्रंटसारखाच कट होईल त्यामुळे. त्यानंतर आता जसं आपण मार्किंग केले ना सेम तसंच मी आता व्यवस्थित इथं कटिंग करून घेते. बघू शकता अशा प्रकारे मी हे जे काही कटिंग आहे ना ते करून घेतलं. त्यानंतर आता मी काय करते, वरतून ना जॉईंट आहे ना तो जॉईंट पहिल्यांदा मी इथं कट करते बघा. तर इथं बघा वरच्या साईडनी जॉईंट होता तर तो मी आता इथं कट करून घेते, म्हणजे आपले दोन्ही पार्ट वेगवेगळे होतील. तर आता हा जो फ्रंटचा आहे ना तो वेगळा करूया आणि बॅकचा वेगळा करूया. आणि सगळ्यात आधी जो फ्रंट पार्टचा मुंडा आपण जो काही बॅकने कट केला होता तो आपण आधी कट करून घेऊया. हा एकच बदल याच्यामध्ये करायचा आहे, बाकी कोणताच बदल नाही करायचा. तर मुंडा मी व्यवस्थित जो वाढी होता तो कट केला. आता बॅक पार्ट घेऊया. बॅक पार्टसुद्धा जसाच्या तसा ठेवून द्यायचा आणि इथे फक्त आपल्याला पाठीमागचा जो गळा आहे ना तो टाकायचा आहे. वरची मार्किंग खालच्या भागावरती आले असेल तर मार्क करायची गरज नाही. तर मी पुन्हा इथं 2.5 इंच गळा रुंदीवर मार्क केला आणि तिथून खाली 3.5 इंच मी इथं गळ्याची उंची घेणार आहे, कारण जास्त नॉर्मल अशी कुर्ती असते ना तशी मी शिवणार आहे, जास्त डीपनेक वगैरे नको आहे, जी नॉर्मल आपण घेतो तेवढंच. त्यानंतर बॉक्स तयार करून घेतला आणि 1 इंचावरती मार्किंग करून बॅक पार्टला म्हणजे बॅकच्या जो काही गळा आहे ना त्यालासुद्धा मी इथं गोल आकारच देणार आहे, बघू शकता. तर गोलाकारमध्ये कट करून घेतलं. आता काय करायचं, जे मेन फॅब्रिक आहे ना त्याचीसुद्धा आपल्याला सेम जशी आपण अस्तरची घडी घातली होती डबल फोल्डमध्ये म्हणजे 4 फोल्ड तशीच घालायची आणि बंद बाजू आपल्या साईडने ठेवायची आणि खुली बाजू पुढच्या साईडने ठेवायची. त्यानंतर बॅक पार्ट ठेवायचा आणि सरळ वरच्या बाजूनी म्हणजे गळा न कट करता फक्त मुंड्यातून आपल्याला हे जे काही पार्ट आहेत ना ते कट करायचे आहेत, बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं बॅकचा आणि फ्रंटचा वेगळं वेगळं कट करत बसायची गरज नाही आहे, फक्त बॅक पार्ट ठेवायचा आणि दोन्ही पार्ट एकसाथ कट करायचे. तर बघा अशा प्रकारे जसं मी इथं तुम्हाला दाखवते तसं.
आणि उंची तुम्ही तुमच्या ह्याने ठेवू शकता की जेवढी पाहिजे तेवढी. मी तर उंचीचं सांगितलं नव्हतं, कारण मला जेवढी फॅब्रिकची उंची असेल तेवढी घ्या असं सांगितलेलं होतं, त्याच्यामुळे मी जेवढी अस्तरची आहे ना तिथपर्यंतच उंची ठेवणार आहे ह्या कुर्तीची. तुम्ही मोजूनही घेऊ शकता किती उंच घ्यायची किती कमी घ्यायची ते. तर बघू शकता आता अशा प्रकारे आपल्या इथं कटिंग करून झालं आहे. आणि जे सीट घेर कमरचे जे पॉईंट आहेत ना तिथे असे छोटे छोटे कट्स द्यायचे, म्हणजे ते फिटिंग करताना आपल्या लक्षात येतं की हा इथे फिटिंगचं पॉईंट आहे त्यासाठी. तर आता आपण स्टिचिंगला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं बॅक पार्ट किंवा फ्रंट पार्ट दोन्हीतला कोणताही घेतला तरी सेमच आहे. मेन पार्ट आहे ना तो सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. तर व्यवस्थित अस्तर ठेवायचं. जास्त कपडा ना हलत असेल तर पिन लावून घ्यायचं, नसेल हलत तर तसंच घेतलं तरी चालेल. तर बघा असं व्यवस्थित मी ठेवून घेतलं इथं. पहिल्यांदा बॅक पार्ट काढते. तर बघू शकता अशा प्रकारे मग 0.75 इंच शिलाई मार्जिन सोडून संपूर्ण गळ्याला पण ना व्यवस्थित शिलाई करून घेणार आहोत. तर तुम्हाला इथं दाखवते तसं व्यवस्थित गळ्याला अशी शिलाई झाल्यानंतर जो आतला एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे ना तो कट करून टाकायचा. तर बघा मी इथं कट करून टाकते. त्यानंतर छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. कट्स देताना जी काही शिलाई आहे ना ती कट होणार नाही याकडे लक्ष द्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला हे जो काही पार्ट आहे ना तो सरळ करून घ्यायचा आहे, म्हणजे जी आपली अस्तरचा कपडा आहे ना तो आतमध्ये टाकून घ्यायचा. व्यवस्थित आतल्या साईडला बघू शकता फोल्ड केला आणि त्याच्यानंतर आता कडेकडेनी एक दाब शिलाई द्यायची. तर बघा मी इथं कडेकडेने एक दाब शिलाई देऊन घेते. सावकाश द्यायची, जास्त घाई करायची नाही. त्यानंतर बघा हा पार्ट उलटा करायचा व्यवस्थित. उलट्या बाजूने आता काय करायचं, जे मेन कपडा आहे त्याच्यासोबत अस्तर व्यवस्थित जॉईंट करायचा, कारण ज्यावेळेस आपण फिटिंग करू ना त्यावेळेस मग मध्येच असा खूप जास्त गोळा आल्यासारखं होतं किंवा चुन्नटं येतात, मध्ये फुगीर वाटतं. अस्तरचा जो कपडा आहे तो आणि आपलं जे वरचं जे मेन फॅब्रिक असतं ते असं एकमेकांना पॅक आहे असं वाटत नाही. त्याच्यासाठी ना ही एक ट्रिक म्हणा की फॉलो करायचीच, नेहमीच करायचं. बऱ्याच जण असं करत नाही कारण त्यांचा हात बसलेला असतो, पण ज्यावेळेस आपण सुरुवात करतो ना त्यावेळेस फुगा आपला मध्ये हा येतोच येतो मेन कपड्याचा. अस्तर चाला तर एवढं काही नाही, पण ज्यावेळेस आपला मेन कपडाच मध्ये असा फुगल्यासारखा वाटतो तर त्यावेळेस ते बरोबर दिसत नाही. तर बघा आता मी व्यवस्थित इथं पकडत ना कडेकडेनी ना सगळा जो काही कपडा आहे अस्तरचा तो मेन फॅब्रिकसोबत पॅक करून घेते. जसं आपण ब्लाऊजमध्ये करतो तसंच आपल्याला इथं ड्रेसमध्ये सुद्धा करायचं आहे. आता मी ह्या बाजूने केलं, आता सेम त्याच पद्धतीने आता मी दुसऱ्या बाजूने सुद्धा ना व्यवस्थित पॅक करून घेते दोन्ही. आणि असं व्यवस्थित हाताने प्रेस करायचं, म्हणजे ते कुठे फुगा होणार नाही किंवा कुठं जास्त कमी असंही होणार नाही. दोन्ही बाजूनी सेम सेम मार्जिनमध्ये आपला जो काही कपडा आहे ना तो व्यवस्थित पॅक होईल. आणि त्यानंतर मग जे बाहेरनं जास्तीचा जो कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा. म्हणजे काय हो ना, ज्यावेळेस आपण फिटिंग करू ते दिसायला आतल्या साईडनं सुद्धा फिनिशिंग चांगलं दिसतं. तर आता सेम ह्याच पद्धतीनं आपण फ्रंट पार्टसुद्धा तयार करूया. आणि दोन्ही पार्ट तयार झाल्यानंतर खालचा पार्ट ना उलटा ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू खालच्या साईडनं, आणि वरचा पार्ट त्याच्यावरती सरळ ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू वरच्या साईडनं, आणि शोल्डर दाबून घ्यायचे. कारण ना ज्यावेळेस आपण उलटं करू ना त्याचं फिनिशिंग जे शोल्डरचं आहे ना खूपच छान दिसतं. आणि शक्यतो स्लीवलेस कुर्ती असते ना तर त्याच्यामध्ये काय होतं, ते धागे वगैरे निघतात ना तर ते खांद्यातून बाहेर दिसतात, त्याच्यामुळे ही एक स्टेप आहे जी फॉलो करायची. आणि त्याच्यानंतर मग उलटं करायचं आणि आपण जसा नेहमी शोल्डर जॉईंट करतो तसा शोल्डर जॉईंट करायचा. आता इथं दोन्ही शोल्डर व्यवस्थित जॉईंट झाल्याच्यानंतर मी इथं ना 1.25 इंचाची पट्टी कट करून घेतली आहे, तिला डबल फोल्ड केली. आपली जी काही बाही आहे ना ती स्लीवलेस असल्यामुळे इथं काय पट्टी लावायची आपल्याला गरज आहे, जसं आपण गळापट्टी वगैरे लावतो सेम त्याच प्रकारे. तर इथं मी 0.75 इंच शिलाई मार्जिन ठेवत पट्टी व्यवस्थित पकडली आहे. जी काही 1.25 इंचाची पट्टी आपण कट करतो ना त्याला मधून अशी फोल्ड करून व्यवस्थित 0.75 इंचाचं मार्जिन पकडत पकडतच आपल्याला शिलाई द्यायची आहे. जास्त मार्जिन गेलं तर आपला जो खांद्याच्या साईडने ना कमी वाटेल आणि मग ते खूपच अनकम्फर्टेबल किंवा कमी शोल्डर असल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे 0.75 इंच तिथं शिलाई मार्जिन पकडायचं. कडेपर्यंत शिलाई आल्यानंतर जास्तीची पट्टी मी कट केली आणि आतलंसुद्धा जे काही जास्तीचा कपडा असेल तो कट करायचा आणि छोटे छोटे कट्स द्यायचे, जसे आपण गळ्याला देतो ना सेम त्याच पद्धतीनं, म्हणजे आपली जी पट्टी आहे ना तशी फुगत नाही किंवा तिडे पडत नाही आणि चुन्नटे पण येत नाही, त्याच्यामध्ये व्यवस्थित लागली जाते फोल्ड केल्याच्या नंतर. आता आपण इथं दाब शिलाई देऊन घेऊया आणि दाब शिलाई ही नेहमी अस्तरवरती जाते, म्हणजे जी आपली पट्टी आहे ना त्याच्यावरती, आपला जो मेन कपडा आहे ना त्याच्यावरती आली नाही पाहिजे. जी आपली मधली शिलाई असते त्या शिलाईवरती पण नाही, शिलाईच्या थोडीशी साईडनं पट्टीच्या बाजूने आपली जी शिलाई दाब शिलाई आहे ना ती गेली पाहिजे. म्हणजे आपण ज्यावेळेस आतल्या साईडने फोल्ड करू ना त्यावेळेस फिनिशिंग जरा जास्तच छान दिसतं त्यासाठी. तर आता आतमध्ये मला ना एक्स्ट्रा वाटत होता कपडा, तो मी आता कट करून घेते. आतल्या बाजूनी जो काही जास्त होता ना तो.
तर बघा आता आपली जी पट्टी आहे ना ती इझिली आतल्या साईडनी फोल्ड होते. त्याच्यानंतर कडेकडेनी अजून एक दाब शिलाई द्यायची, ज्या अगदी कडेने द्यायची, जास्त गॅप नाही द्यायचा, मग ते चांगलं दिसत नाही. अगदी कडेकडेने आपल्याला व्यवस्थित पकडत अशी दाब शिलाई द्यायची आहे. त्यानंतर बघा व्यवस्थित इथं दाब शिलाई दिल्याच्या नंतर अजून एक 0.75 इंच शिलाई मार्जिन सोडून अजून एक शिलाई द्यायची, म्हणजे आपली जी पट्टी आहे ना व्यवस्थित दबून बसते आणि जे फिनिशिंग आहे ना ते सुद्धा छान दिसतं ज्यावेळेस स्लीवलेस कुर्ती असते ना त्यावेळेस. तर बघू शकता अशी मी अजून एक दाब शिलाई इथं देऊन घेतली 0.75 इंचावरती आणि नंतर तुम्ही बघा की किती छान असं फिनिशिंग दिसते त्याचं आणि खूप मस्त असं वाटत होतं. तर इथे आता सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टलासुद्धा पट्टी लावून घेते. तर मग बघा आता आपले दोन्ही पार्ट इथं तयार झालेत आणि आता व्यवस्थित फिटिंग करायचं. जे आपले आधीचं मार्किंग असतं ना, म्हणजे जे आपला चौथा भाग आलेला असतो त्याच्यावरून जी आपली ब्ल्यू लाईन होती ना आधीची, ती 2 इंच वाढवलेली, त्याच्यावरूनच व्यवस्थित शिलाई द्यायची, म्हणजे ते आपलं प्रॉपर फिटिंग असतं. नाहीतर तुम्ही फिटिंगची मापं टाकून फिटिंग केलं तरीही चालेल. आणि ज्यावेळेस सीट घेरापर्यंत आपलं ही जी शिलाई जाते त्यावेळेस तिथून खाली सरळ शिलाई न्यायची असते, अशी वाकडी तिकडी शिलाई न्यायची नाही. तर बघा मी खालपर्यंत व्यवस्थित सरळ शिलाई घेतली. त्याच्यानंतर काय करायचं, आता हे ओपन करायचं. बघा अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते की सिंपल आणि इझी पद्धत सांगते कट व्यवस्थित प्रॉपर येण्यासाठीची. असं दोन्हीकडचा कपडा दोन्हीकडे प्रेस करायचा, त्याच्यानंतर व्यवस्थित आतल्या साईडला थोडासा कपडा फोल्ड करायचा आणि मग जी काय आपली आता कटची शिलाई आहे ना साईडनी त्या पट्टीवर प्रॉपर द्यायची. पण लक्षात ठेवा पलीकडच्या बाजूचा कपडा अलीकडच्या साईडच्या खाली आला नाही पाहिजे, नाहीतर तुम्हाला परत शिलाई उसवून परत शिलाई द्यावी लागेल. त्याच्यामुळे व्यवस्थित प्रॉपर अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे. जी काय आपली ना फोल्ड पट्टी असते ना साईडची, ती अशी अर्धा इंचाची दिसली पाहिजे, म्हणजे ते ना जास्त जाडही मोठी छोटी वाटत नाही, प्रॉपर दिसते. तर बघा अशा प्रकारे सगळा कपडा मी थोडा थोडा आतमध्ये फोल्ड करून जिथपर्यंत आपला कट आहे ना तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित अशी शिलाई द्यायची आहे प्रेस करत करत. मग बघा तर आता अशी द्यायची. त्याच्यानंतर जास्तीचं जर होत असेल, जाड वगैरे होत असेल, कपडा एक्स्ट्रा खूप होतोय तर तुम्ही थोडासा कट केलात ना तरी पण चालेल, पण इथं प्रॉपर आतमध्ये टाकला तर प्रॉपर असं फिनिशिंग दिसतं. त्याच्यानंतर काय करायचं, टेन्शन उचलायचं, फूट खाली ठेवायचं आणि मग जिथं सीट घेरा ना तिथून असं पलीकडच्या साईडचा कपडासुद्धा प्रॉपर फोल्ड करायचा आणि तर 2-3 शिलाई द्यायच्या, म्हणजे आपला जो साईड कट आहे ना लवकर फाटत नाही त्यासाठी. त्यानंतर बघा तुम्हाला इथं दाखवते की साईड कट आहे ना तो अगदी प्रॉपर असा येतो.
तर मग बघा इथे शिलाई लागली नव्हती, धागा तुटलेला होता, तर मी डबल इथं शिलाई देऊन आता बघा इथं 2-3 वेळा मी इथं डबल शिलाईमध्ये येते, म्हणजे लॉक करते व्यवस्थित, जेणेकरून ते साईड कट आहे ना फाटत नाही लवकर आणि प्रॉपर व्यवस्थित असा दिसतो. पण शिलाई त्याच्यावरतीच आली पाहिजे, वाकडी तिकडे गेली की ते साईड कटच्या शिलाई आहेत ना चांगल्या दिसत नाही. त्याच्यानंतर सेम त्याच प्रकारे इकडच्या साईडचं सुद्धा आपल्याला कपडा व्यवस्थित आतल्या साईडनी फोल्ड करत करत खालीपर्यंत आता शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि ही जगातली सगळ्यात सोपी पद्धत आहे साईड कट करण्याची, जी की खूपच सोपं आहे. पहिल्यांदा जरी ट्राय केलं तरीही येईल, कारण ज्या बाकीच्या पद्धती आहेत ना त्या खूप अवघड वाटतात, प्रॉपर असं येतच नाही त्यासाठी. आणि आता काय करायचं, जी मधली पहिली जी शिलाई होती ना ते आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. आता जो काही मेन फॅब्रिकचा कपडा होता ना खूप हलका होता, त्याच्यामुळे आता मला इथं हळूहळू करायला लागते, नाहीतर एकसाथ ओढलं ना की डायरेक्ट सीटगेरपर्यंत सगळी शिलाई एकसाथच ओपन होते, एवढी झंझट करावी लागत नाही. पण हा कपडा ना कॉटनमध्ये खूपच असा म्हणतात ना ठीक ठीक जास्त नव्हता, एकदम स्लिम असा होता, त्याच्यामुळे मग ते मला व्यवस्थित आता इथं काढून घ्यावा लागतो धागा. तर बघा आता मी इथं सीटगेरच्यापर्यंत धागा व्यवस्थित काढून घेते. तर मग बघा सीट घेरपर्यंत मी व्यवस्थित हे उकलवून घेतलं आणि आता तुम्हाला सरळ करून ह्याचा जो काही फिनिशिंग आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. इतकं प्रॉपर हा साईड कट असतो ना की कुणालाही वाटणार नाही, तुम्ही फर्स्ट टाईम जरी शिवलं तरी इतकं प्रॉपर असं दिसेल. त्याच्यानंतर मग खालच्या साईडने आपल्याला डबल फोल्ड करून शिलाई द्यायची आहे. तर बघा पहिल्यांदा मी सिंगल फोल्डच केलेला आहे, कारण एकसाथ जर डबल फोल्ड केलं मग तर ते फिनिशिंग चांगलं दिसत नाही. तर आता मी खालच्या साईडने व्यवस्थित डबल फोल्ड करते.
तर मग बघा, आधी सिंगल फोल्ड केलं आणि त्याच्यानंतर आता मी इथं डबल फोल्ड करून शिलाई देत आहे. म्हणजे आपला जो पुढचा पार्ट किंवा मागचा पार्ट दोन्ही पार्टला सेम अशाच प्रकारे शिलाई द्यायची, खालच्या साईडनं डबल टिप द्यायची, म्हणजे ते खूप छान दिसतं. आणि सेम मार्जिन पकडायचं, कमी जास्त असं मार्जिन जर पकडलं ना तर ते प्रॉपर दिसत नाही, खूप असं एका साईडनी कमी एका साईडनी जास्त असं वाटतं. तर बघा मग अशा प्रकारे आपली ही जी काही स्लीवलेस कुर्ती होती ना ती कटिंग आणि स्टीचींग दोन्ही मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे आणि फायनल लुक तुम्हाला दाखवते की किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपली जी कुर्ती आहे ना ती रेडी झालेली आहे. आणि तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे घरी बसून सावकाश स्टेप बाय स्टेप अशीच कुर्ती शिवू शकतात आणि तीही कोणत्याही कपड्यापासून. तर तुम्हाला हे कटिंग आणि स्टीचींग कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कोणकोणते तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. Bye bye.